एक मिनिट तर नाही, कसे जाणार आहे? एकटी जाणार आहे का? हा, तुझ्या आईला फोन करून बोलून घे आणि मग जा. गरोदर सरोदर हाय, एकटे प्रवास करू नकोस.
आई नको, मी जाईल एकटी. तसं पण गरोदर असले तरी कुणाला काही फरक पडतोय? माझं गरोदर असण्याचं आणि नसण्याचं काहीच फरक नाही पडत. मग एकटीने प्रवास केला तर काय बिघडतंय? जाते माझी माझी.
तुला सांगितलं ना गरोदर एकटी जाऊ नको म्हणून. बापाला नाही तर आईला फोन कर, नाहीतर ती तुझा भाऊ म्हणणार आहे विकी, त्याला फोन कर आणि जा. आणि हे बघ, मी चांगल्यासाठीच बोलतीय. बाळूचा ॲक्सिडेंट झालाय ते तुझं लय टेन्शन घेत राहतो. त्याला आहे ना तुझ्या पुढं काय ताण भूक हा काय सुद्धा कळत नाही. मी काय येड्यासारखं करतो बघितलं ना काय झालं तुझ्या समोर? मिठाई आणायला जायची म्हणून सनी ॲक्सिडेंट करून घेतलाय. आता मला फोन केलाय तर येऊ नका म्हणून मीच घरी येतो असा म्हणतोय. हे बघ, शहाणी असेल ना तर आता तू डिलिव्हरी पण तुझी जवळ आलीच आहे आता. डिलिव्हरीलाच राहा तिकडं.
आई तुम्ही कसं काय असं बोलू शकता हो? तुम्हाला माझी लईच काळजी आहे ना? आ मी गरोदर आहे, लईच काळजी दिसते तुम्हाला ना, मग तुम्ही मला घराबाहेरच काढलं नसतं. मला सांगा आई, बाळूजींचं ॲक्सिडेंट झालं, माझी काय गलती सांगा ना, मी काय केलं? त्यांना मिठाई खाऊ वाटली असं एवढं बोलले आणि ते धावत पळत आनंदाने आणायला गेले. त्यात मध्ये माझी काय चुकी सांगा ना, तुम्ही मला एवढं घालून पडून बोललाय. मला म्हणताय की पांढऱ्या पायाची, बाळू बाळूजीचं माझं लग्न झाल्यापासून म्हणताय की त्यांना सुख नाहीये. मी काय सुखात आहे सांगा ना, मी किती सुखात आहे आई? काय काय बोलताय तुम्हाला कळतंय का? आई परत असं मला म्हणसाल की उलट बोलती, मी मी निघते बघा आई.
आता ग ए बाई, तू रडते कशामुळं? तुला माहित आहे का गरोदरपणात रडणं सुद्धा चांगलं नसतं आणि सारखं सारखं ही घरात रडणं सुद्धा चांगलं नसतं. हा अगं भरल्या घरामध्ये रडते, तुला काय लाजबीज वाटते का नाही? मी तुझ्या चांगल्यासाठी बोलते की आता डिलिव्हरीला ही आता तू डिलिव्हरी जवळ आली तर तू आईच्या इथं राहा, चांगलं खाऊन पिऊन चांगलं अंगामध्ये शक्ती आण. हा आणि असं रडून आणि करून सण हे तुला होईल का ती डिलिव्हरीच्या टायमाला सहन? हा आला अवघड असतं. तुला काय वाटलं डिलिव्हरी काय साधी सोपी वाटली काय? हा जसं त्या बाळाचा नवीन जन्म होतो तसा आईचा सुद्धा नवीन जन्म होतो. चांगलं गोष्ट सांगते. बापाला फोन कर ना तर मी बापाला तुझ्या फोन करते आणि तुमच्या पुरीला घेऊन जा म्हणते, एकटी जाऊ नकोस. उद्या बाळू आला आणि त्याला त्याला काय सांगायचं? हा तशी तू सांगणारच आहे ना की तुमच्या आईने घराबाहेर काढलं म्हणून. मी तुला घराबाहेर काढलेलं नाही बाई, तुला नसेल जायचं तर राहतो, पण माझ्या पोराला टेन्शन देऊ नको.
आई तुम्ही माझा लईच विचार करताय ना, तुमचा विचार आहे ना मला नको या. हा हे बघा आई, मला मला आहे ना मला सुद्धा लय राग आलाय आणि मला सुद्धा लय टेन्शन आहे. हा तुमच्या पोराला लय तुम असं वाटतं ना तुमच्या पोराच्या आयुष्यात आली म्हणून सनी तुमचं पोरगं लय टेन्शन मध्ये लय संकटात आहे असं वाटतं. मी पांढऱ्या पायाची नाही. ठीक आहे जाऊ द्या, मी जशी असेल तशी असेल, मी जाते एकटी, माझी काळजी करू नका. माझ्या आईला बापाला भावाला कुणाला तुम्हाला फोन करायची काही गरज नाही. हां राहिली मेन गोष्ट, तुम्हाला असं वाटत असेल की मी बाळूजीला एकाचं दोन करून सांगेन तुमच्या आईने घराबाहेर काढलं असं तसं, काही सांगणार नाही. तुमच्या माई लेकरामध्ये अशी कुठलीही फूट पडणार नाही, तेवढं मला अक्कल दिली देवाने. हा येते मी. आणि आता मला हे बघा अडवू नका आणि काय नका, हे सगळं खोटं खोटं प्रेम तुमच्याकडेच ठेवा.
लईच आगाव दिसतीये. असं काय बोलली मी? तुझ्या चांगल्यासाठी तर बोलले ना. हा नाही घरात दिवस म्हणत नाही, रात्र म्हणत नाही, गप्पा हाणत बसते ते. घरात म्हातारी आय हाय, तिला जरा जेवले खावलं विचारावं असं काही नसतं या. हा हे बाळूला सुद्धा तनय आली का नाही, बायको आली का नाही, लगेच नाही का गुलू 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 दिवसभर गप्पा हाणायला लागतात. रानामाळात जावा, काम करावा. हा बायको पैसे बसून काय पैसा काय घरात येणार आहे का चालत? हं? आणि आता हिच्यामुळेच नाही का मिठाई नाही का, मी म्हणलं त्या दिवशी दुकानात सामान आण म्हणलं तर आणलं नाही, आणि बायकोला मिठाई खायची म्हणलं की पळत धावत पळत गेला, पर ॲक्सिडेंट होस तर. हा आता मी म्हणलं हॉस्पिटल येते रे मी बाळू, तर नाही नाही म्हणतोय आई एवढं नाही लागलं मला, येतोय मी. मग कसं का होईना ॲक्सिडेंट झालाच ना, कुणाच्या पाय झाला? बायकोच्या पायातच झाला ना.
आदित्य, आदित्य तुम्ही तुम्ही बरं आहात ना? म- आपलं आपलं बाळ कुठे आहे? मला मला ना बाळाला बघायचं आहे आपल्या. आदित्य, आपल्या आपल्या बाळाला आणाय सांगा ना, कुठं कुठं नेलंय बाळाला आपल्या? मला बघायचंय. आबा, आबा तुम्ही कधी आलात? तुम्हाला तुम्हाला कोणी सांगितलं आमचा ॲक्सिडेंट झालेला? आबा मला तर असं वाटलं ना की मला आणि बाळाला काही होतंय का काय, की आदित्यला काही होतंय का काय असं वाटत होतं. अ, शांता काकू तुम्हाला पण कळवलं का आदित्यने?
रिया ऐक ना, अगं अं, काय झालं, म- म्हणजे तुला आता न- तुझे दिवस भरायच्या आधीच तुझी डिलिव्हरी झाली ना, तू पोटा पडली होती म्हणून. मग डॉक्टर साहेब काय म्हणलं की बाळाचं वजन थोडं कमी भरले ना बाय, हां बाळाला का नाही जरा थोडं दहा बारा दिवस का नाही काचत ठेवावं लागेल असं बोलले. मग आता बाळाला काचत ठेवायचं म्हणल्यावर मग कुणालाच भेटून देत नाहीत ना गं, हां जंतू हे लागतात म्हणून, त्याच्यामुळं कसं आहे मग अं, कसं आहे त्या काचतच ठेवलंय. हं? अं, सांगू ना आपण डॉक्टरांना सांगू तुला दाखवायला, पण आता जरा का नाही तू आराम कर, आराम करा बाय.
नाही नाही शांता काकू, मी मी बाळाची आई आहे ना, मला तर मला बघायचं आहे. माहिती आहे का शांता काकू, तुम्हाला माहिती आहे मी डिलिव्हरीला म्हणून इकडं आले आणि कोण माणूस होता काय माहिती, आमच्या ना अंगावरच आला. मला तर काही कळलंच नाही. धडक दिले दिले मी डायरेक्ट पोटावर पडली आणि मला पुढचं काहीच आठवण, मला कोणी हॉस्पिटलमध्ये आणलं काय. अ, आबा आई कुठे आहे? आईला नाही कळवलं का? हां का आईला आईला सांगा ना. आणि आबा, अ, आदित्य आपलं बाळ छान आहे ना? अ, अ, मुलगी का मुलगा आहे? आ? अ, सांगा ना आपल्याला आदित्य काय झालंय, मुलगा झालाय का मुलगी झाली? हां सांगा ना.
हा अं, रिया, आपल्याला आपल्याला मुलगा झाला होता. I mean म्हणजे मुलगा मुलगा झालाय आपल्याला.
काय मुलगा झालाय? बघा आदित्य, मी म्हणलं होतं ना, मी म्हणलं होतं ना मला मुलगाच पाहिजे होता, आणि तुम्ही म्हणत होते की नाही नाही मला रिया तुझ्यासारखी मुलगी पाहिजे होती, मुलगी पाहिजे होती. मी मी म्हणलं ना मला मला मुलगा आहे ना तर देव मला मुलगाच देणार आहे. बघा बरं, हां मी किती अक्षरशः किती देवाला सुद्धा म्हणत होती मला आहे ना आदित्यसारखं मस्त गोंडस मुलगा पाहिजे. बघा मुलगा झाला का नाही, आणि तुम्हाला मुलगी पाहिजे होते. हे आदित्य तुमचं आहे ना इच्छा पूर्ण केलीच नाही देवाने, माझी इच्छा पूर्ण केली. हां आबा, आबा आईला फोन लावा ना, फोन लावा ना, आईला पण सांगायचंय बघ तू आजी झाली आजी, तुला आहे ना बघ बघ किती छानपैकी आहे ना आता असे तुझे अ, अ, लाड करायसारखे ना मस्तपैकी मी मुलाला जन्म दिलाय, तू आजी झाली. आबा करा ना, करा ना आईला फोन.
आदित्य, आदित्य तुम्ही तुम्ही रडताय का? हा, अहो अहो मुलगी नाही झाली म्हणून रडताय का? अहो काय आदित्य तुम्ही, हा पण मुलगा तरी झाला ना, आपण सगळे आहात ना व्यवस्थित. आदित्य, शांता काकू, आदित्य बघा ना रडताच आहे. आदित्य जावा बरं, जावा सगळ्या हॉस्पिटलमध्ये ना पेढे वाटा, जावा लवकर पटकन बरं, असं रडत बसू नका. का रडताय तुम्ही?
हा अ, हो हो रिया, मी मी सगळ्या हॉस्पिटलमध्ये पेढे वाटतो, पेढे वाटतो मी, म्हणजे आनंदाचे अश्रू आहेत ना. देवाने मुलगा मुलगा मात्र दिला आपल्याला. खूप छान मुलगा होता आपला, खूप छान होता मुलगा, म्हणजे आहे मुलगा, छान मुलगा आहे रिया. मी मी आलोच जाऊन. शांता काकू, मी सांभाळतो मी रियाला. मी मी
जावाय बापू, हे बघा मला माहित आहे तुम्हाला मुलगा झालाय आणि काचत ठेवलाय त्यामुळे तुम्हाला रडाय येते. हां पण अहो काय नाही, म्हणजे होतो सगळं व्यवस्थित होतं. हां तुम्ही जा बाहेर जरा थोडं चहा पिऊन या, जावा फ्रेश व्हा जरा. हं? जावा तुम्ही जावा.
जावाय बापू, बाहेर जाऊ आपण, चला.
शांता काकू, आदित्यना आनंद होण्याची रडायला काय येते? हा पोराला काचत ठेवलं म्हणून सनी. बरं जाऊ द्या, आदित्य पण लई इमोशनल आहेत. अं, शांता काकू, आईला फोन लावा ना. आई अजून कसं काय नाही आले? आबा आले तर आई आले नाही. फोन लावून द्या ना, हा आईसोबत बोलायचंय मला. अगं नाही नाही केला होता मी तुझ्या आईला फोन केला होता. येते येते आता. आता तुझी डिलिव्हरी झाली ना, मग तुला मुलगा झाला म्हणल्यावर आईला किती आनंद झाला आहे, तर थोडंसं तुला खायला हे करून घेऊन येते. हां आता हॉस्पिटलमध्ये आहे की आम्ही सगळे आहे की तुझी काळजी घ्यायला, नको टेन्शन घेऊ. हां आईला आता तुला पण डॉक्टरने काय आराम करायला सांगितलं, जास्त बोलायला नाही सांगितलं. आराम करा तू जरा आराम कर.
हा हॅलो, हा आदित्य बोल ना. पोचला का? कधी पोचला? आता का तुझी आई काळजी करत बसली इथं, तुला काय कळतं का नाही? फोन बिन करावा किंवा फोन जर केला तर उचलावा बिचलावा. हा हे बघ, आईसोबत बोल.
हां हॅलो, अहो आदित्यचे बाबा, अहो ऐकाय का, आदित्यचा मोबाईल आहे ना मी घेतलाय, मी फोन लावलाय. मी शांताबाई बोलते, शांताबाई.
तुम्ही? हो तुम्ही कसं काय म्हणजे? अच्छा हा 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 म्हणजे तुम्ही त्या गावात राहायला आहे ना, तुम्ही तिथं होतात काय? नाही ते कसं आहे, ते आधी तिची आई जरा काळजी करत बसली ना, पोरं पोचले नाही काय नाही असं वाटलं, सुनबाई प्रेग्नेंट आहे ना, त्याच्यामुळे मग ती जरा थोडी काळजी वाटते ना. ती फोन लावला आधी तिला, पण फोन काय उचलला नाही. हा कधी पोरं कधी पोचली म्हणलं, काय किती वाजता हे तेच विचारण्यासाठी फोन लावत होती आदितीची आई.
नाही आदित्यचे बाबा कोण बोलते? इनबाई आहे का? रेज आई बोलते का?
नाही नाही थांब जरा. हा बोला ना.
अहो हे आदित्यचे बाबा ऐका जरा, काय करा म्हणजे तुम्ही दोघं नवरा बायको करा, हे नवरा बायको काय करा हॉस्पिटलमध्ये या जरा हॉस्पिटलमध्ये. ते काय झालं रियाच्या म्हणजे थोडं पोटात दुखत होतं वाटतं, ती हॉस्पिटलमध्ये आणले तर रियाची डिलिव्हरी झाली आहे. तर तुम्ही या हॉस्पिटलमध्ये, मी तुम्हाला हे करते पत्ता सांगते कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहे आम्ही म्हणून. सगळे आलेत आबासाहेब हे सगळे आहेत, या जरा लवकर.
काय काय सांगताय? नाही नाही नाही, बरं झालं बरं झालं. पण तिथं डिलिव्हरी केली ती अजून तर कसं काय म्हणजे अचानकच पोटात दुखायला लागलं, डिलिव्हरी झाली होय. वा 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 वा, निघतो निघतो आम्ही लगेच निघतो. तुम्ही हे करा, पत्ता सांगा कुठल्या हॉस्पिटलमध्ये येते, लगेच निघतो आम्ही नवरा बायको. हा वा वा वा, चांगलं झालं. काय झालं काय मुलगा मुलगी काय झालं? नाही नाही जाऊ द्या, काही होऊ द्या, मुलगा हो किंवा मुलगी हो, हा काय आम्हाला काही फरक नाही पडत. हा पोचतो पोचतो सगळे सुखरूप आहेत ना? हा म्हणजे बाळ बाळाची आई आदित्य हे सगळे सगळे सुखरूप आहेत ना? आलोच आलोच, पेढ्याचं बॉक्स घेऊन आलो, टेन्शन घेऊ नका तुम्ही. पेढं आणतो, जिलाबी आणतो, बर्फी आणतो. हा आलो आलो, हो हो ठेवा ठेवा, आलो हो.
अगो बया आदितीचे बाबा, अहो अजून तर रिअल टाइम आहे की एक महिना भरून, आधीच कसं काय डिलिव्हरी झाली काय बया? आ, नाही नाही आदितीचे बाबा तुम्ही काय करा, पेढ ही काय आणू नका, आदित्यने आणले आणलेत आदित्यने. हा तुम्ही फक्त तिथून निघा फक्त, लवकरात लवकर या. या या लवकर. हा आहेत आहेत सगळे सुखरूप आहे, या तुम्ही. हा ठेवते ठेवते, या मग.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, येतो येतो. हा निघतोच आहे आम्ही, तेवढं पत्ता ह्याच्यावर पाठवा तुम्ही मेसेज करून. येतो येतो आम्ही, हो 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 येतो येतो.
काय हो काय झालं, मुलगा का मुलगी? बरेत ना बरेत ना सगळे?
आता सांगितलं नाही काय मुलगा झालाय मुलगी झाली म्हणून, पण डिलिव्हरी झाली. आईला डिलिव्हरीला सुनबाई गेली ना, वाटून डिलिव्हरी झाली का पोटात दुखत होतो म्हणे. ती शांताबाई नाही का तिथली त्यांच्या गावातली, त्यांचा फोन होता. मग आता ते बहुतेक घरी गेली ती का नाही काय माहीत नाही, तरी याच्या पोटात लाग लागलं दुखायला म्हणून आता काय माहीत, पण डिलिव्हरी तर झाली वाटतं सुखरूप बहुतेक, कारण आनंदातच वाटत होती सगळी. चल मग आपल्याला निघायला पाहिजे. आजी झाली आजी, तू मी आजोबा झालो. हा लका बघता बघता आपलं पोरगं मोठं झालं, लका बाप सुद्धा झालं. हा आईला चल चल आवर लवकर मग.
बरं बरं ठीक आहे, मी आवरतेच. बाळू काय र, हा केवढं मोठं लागले गे बाया. आता तनयाने सांगितलं मिठाई आणखी लगेच आणतो या, पण तिला काळजी आहे का नवऱ्याचा ऍक्सिडेंट झाला आहे की काय की, तपले तपले आनंदातच आहे ती. हा चल चल घरात घरात चल, आराम कर. आम्ही म्हणलं अरे तुला फोन आला होता त्यावेळेस म्हणलं आम्ही हॉस्पिटलमध्ये येतो, तर नको कशाला म्हणला? हा इथे इथून तिथून काय कशा कशाने आला, कोणी सोडलं तुला? एकटा कडे चक्कर आली ही झाली, येत होती ना तुझी आई हॉस्पिटलमध्ये, आणलं नसतं चांगलं रिक्षा करून हे करून.
आई मी मी रिक्षा करूनच आलोय आई. आई पण माझ्या हातून माझ्या हातून लय मोठा अपराध झालाय ग आई.
अपराध झालाय? कसला अपराध झालाय? हं? जाऊ दे, होऊ दे काय अपराध बिपराध. हा चल काळजी घे काळजी घे, अजिबात त्याचं नाही ऐकू नको. काय खायला करायचं असेल तर मी करून देत जाईन असं तिला म्हणली होती, पण काळजी नाही बघ तिला. हा अरे काय सांगू, त्या आईचा फोन आला होता तनयाला. आई म्हणली ये इकडं, म्हणली तुला खायला, म्हणली मिठाई लाडू हे सगळं करते. आई गोड बोलली, आईचं तिचं पटत नव्हतं ना, आणि आई गोड बोलली तर तनया कुशाला निघून गेली.
तनया निघून गेली? काय बोलते आई? तिला माहित आहे ना तिच्यासाठी मिठाई आणाय गेलो होतो, माझा ऍक्सिडेंट झालाय म्हणून सनी. हा काय काय बोलते काय? शांता काकू पण आले होते त्या. शांता काकू त्यांना त्यांना कळालं ऍक्सिडेंट झालाय म्हणून. आणि शांता काकू मला म्हणल्या की तनयाला मी सांगितलं या बा बाळूजीचा ऍक्सिडेंट झालाय थोडा म्हणून, तनयाला रडत होती ही, आणि मला न भेटता मला हॉस्पिटलमध्ये भेटायला आली नाही, माझ्यासोबत बोलली नाही आणि निघून गेली.
आई तू खोटं बोलते काय माझ्यासोबत? अशी कसं काय, अशी तर नाही करू शकत नाहीये. हे बघ आई, माझा ऍक्सिडेंट झालाय, मी आधी टेन्शनमध्ये आहे. खरं खरं सांग, काय झालं नक्की, कुठे येतं नाही या?
हे बघ बाळू, तुला सांगितलं ना, तिची आई तिला गोड बोलली का नाही, तिला कसलं काही न- हे चिंता राहत नाही नवऱ्याची. ही मला सांगून गेली, मला म्हणली म्हणजे तू तुझा फोन नव्हता काय आला की मग आम्ही हॉस्पिटलमध्ये निघतोय, तर तू म्हणला की मला काही एवढं लागलं नाही, अं, तुम्ही हॉस्पिटलमधून नका येऊ असं बोलला नाही होय तू. त्याने ऐकलं. मग मला म्हणली की बाळूजींना काही जास्त लागलं नाही आई, मी डिलिव्हरीला जाते म्हणली. आणि तिची आई अं, हे होते ना, म्हणजे फोन केला होता तिच्या आईने फोन केला होता, ये म्हणली डिलिव्हरीला आपण डिलिव्हरी चांगली करू ही असे तिच्याशी काय काय म्हणत होती ती. मी तिला सांगते अगं तनया नको जाऊ, हा बाळूचा ॲक्सिडेंट झालाय, अगं तुझी गरज आहे एकामेकाला, असं नको करू नको करू. माझं काय ऐकती वय तेव्हा गेली निघून सनी. आणि कसलं काय जाऊ दे, तू नको टेन्शन घेऊ, तू टेन्शन घेऊ नको. आणि तिला आता काय आणाय जाऊ नको, हा आणाय जाऊ नको. लय वेळेस आणाय गेला, आता ठीक आहे तुझी चूक होती म्हणून गेला आणायला, हातापाया पडला, पण आता तिला जाऊ नको म्हणलं. नवऱ्याचा तिथं ॲक्सिडेंट झाला आणि ती कुशाला निघून गेली माहेरी. तिला आनंद लुटते, तिला लाज वाटते का नवऱ्याची? अजिबातच फिकर नाही तिला. हं? जाऊ दे आता, तू कसलं टेन्शन घेऊ नको. चल हातपाय तोंड धुवून घे आणि आराम कर जरा. गोळ्या हे दिलेत का नाही डॉक्टरनी?
नाही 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 आई, तनया तनया अशी करू शकत नाही. हे बघ आई, तुझी आणि तिची काय भांडणं झालं आहे का? का ती आई म्हणणारी इथं आली होती का? नाही नाही, तनयाची आई आई म्हणणारी जरा थोडीशी झापी आहे. ती ती तनयाला घेऊन गेली का? तिला काय सांगितलं होतं का? हा नाही नाही, तिला जर कळलं असेल का नाही की माझा ऍक्सिडेंट झालाय तर तनयाला इथं ठेवणार नाही. मला सांग आई, ती आई आली होती ना, तनयाची आई इथं आली होती ना, तमाशा करून गेली ना, ती तमाशा करून सनी तनयाला घेऊन गेली ना? खरं खरं सांग, माझ्यापासून काही लपवू नको आई तू. मी सांगतो त्या आईला काय आहे ती.
बाळू तुला माझी शपथ आहे, तुला माझी शपथ आहे, आता तू कुठं सुद्धा जायचं नाहीये. सांगितलं ना कुठं नाही जायचं. ती आई जरी इथं आली असेल तर तनायला कळू नाही का इथून जायचं का नाही म्हणून. नवरा आपला हॉस्पिटलमध्ये पड पडला या ॲक्सिडेंट हाय झालाय त्याचा, हा तिला काय पाहिजे होतं का नाही? ती कस ती कस काय गेली? आई आली म्हणून काय झालं? हे बघ आई, अजून सांगते बाळू, मी तुला शपथ घातली बघ. तुझ्या आईला जर तुला हम्म, वाटत असेल ना तुझी आई मारावी तर तू शपथ मोडशील माझी. हं? आता तुला लागलं या चार पाच दिवस आहे ना, कोणाला फोन करू नको, काय करू नको, आराम कर. चार पाच दिवसानंतर नीट झाला का नाही मग पुढचं पुढं बघा येईल. आता आराम कर, खाऊन घे, गोळ्या हे घे, चल लवकर, ऐक जरा माझं.
अगं आई, पण आत्ताच तर नाही सर माझं चांगलं चाललं होतं ना गं आई, मी घेऊन येतो ना तिला.
बाळू माहीत आहे तिला, तुझं आणि तिचं चांगलं चाललं होतं माहीत आहे मला. हं? पण आता आहे ना तुझे काय अवतार झालाय, काय आयुष्य अं, चाललंय तुझं बघ ना जरा. हा तिला हाय तिच्या आईबाप ही काळजी घ्यायला हाय येते, तुला कोण काळजी घ्यायला आहे? हं? तनया तनया लय करू नकोस, चल लवकर गोळ्या ही घे, चार पाच दिवसांनी जा. चार पाच दिवसांनी आपण दोघं जाऊ, चालेल ना मग? हं? ऐक जरा, आणि तुझा मोबाईल माझ्याकडे दे जरा, तुझा मोबाईल माझ्याकडे दे, घराच्या बाहेर अजिबात जाऊ नकोस कुठं सुद्धा. हं? खाय पहिला आधी काय गोळ्या ही खा सगळ्या, चार पाच दिवस आराम कर चांगला, नीट हो, मग जायला येईल. हं? ऐक चल लवकर.